SMB Preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या या ठिकाणी बघा बीड जिल्ह्यामध्ये जी काही पोलीस पाटील भरती निघालेली त्यासाठी आपण या ठिकाणी IMP असे प्रश्न पाहत आहोत. मित्रांनो, या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर बघा बीड जिल्हा पोलीस पाटील भरतीसाठी आपण एक स्पेशल व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. बघा व्हॉट्सअप ग्रुपची जी काही लिंक आहे ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा स्पेशल बीड जिल्ह्यासाठी आपण या ठिकाणी व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. यामध्ये तुम्हाला या व्हिडिओची PDF, चालू घडामोडी तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये अपडेट आणि तुमचा पेपर संदर्भामध्ये सगळी माहिती मित्रांनो त्या ग्रुपवरती मिळणार आहे. ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा जो काही मोबाईल नंबर दिसतोय मित्रांनो व्हॉट्सअप नंबर, त्यावरती तुम्ही या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपला ॲड करून टाकेल. तर चला मित्रांनो, आता आपण प्रश्नाकडे वळूयात. आपण बीड जिल्हा संदर्भामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, जिल्ह्याची माहिती यावरती या ठिकाणी प्रश्न काढलेले आहेत. पहा, हे सगळे प्रश्न तुम्हाला पेपरसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. तर चला आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आणि मित्रांनो टोटल या ठिकाणी 50 प्लस प्रश्न आहेत. 50 पैकी तुमचे किती बरोबर येतात हे सुद्धा आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि ज्याचं पण उत्तर येत असेल त्याचा व्हिडिओ पॉज करून कमेंटमध्ये नक्की सांगा. चला पहिला प्रश्न मित्रांनो, बीड जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब हे होय. चला आपल्याला उत्तर देण्यासाठी 5 सेकंद मिळतील की बीड जिल्ह्याचं मुख्य ठिकाण टिंबटिंब हे आहे. चला द्या उत्तर, या ठिकाणी आपल्याला 5 सेकंद मिळतील. मित्रांनो या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन्स क्रमांक 2, बीड जिल्ह्याचं जे काही मुख्य ठिकाण आहे हे बीडचे. पहा लक्षात आलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, बीड जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ किती आहे? बीड जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ किती आहे? चला द्या उत्तर. बरोबर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3 10,693 चौरस किलोमीटर. आलं लक्षात, चौकिमी. ऑप्शन क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? चला द्या उत्तर. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की बीड जिल्ह्यामध्ये एकूण तालुके एवढे आहेत, किती तालुके आहेत? Very good. तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 11 तालुके आहेत. मित्रांनो लक्षात ठेवा, 11 तालुके आहेत. प्रश्न क्रमांक 4 आहे, महाराष्ट्र राज्याचा एकूण भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे टिंबटिंब टक्के क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेलं आहे. किती टक्के क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेलं आहे? Very good. किती मित्रांनो? 3.5%. उत्तर देण्याचा प्रयत्न करताय. 50 पैकी किती प्रश्न बरोबर येणार हे सुद्धा आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर 3.5% मित्रांनो इतके क्षेत्र बीड जिल्ह्याने व्यापलेले आहे. पहा प्रश्न क्रमांक 5 आहे बघा, बीड जिल्ह्यामध्ये वडवणी आणि शिरूर कासार हे दोन नवीन तालुके कधीपासून अस्तित्वामध्ये आले? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. स्टार मारून लिहून ठेवा आणि उत्तर पण सांगा कमेंट बॉक्समध्ये.
बीड जिल्हा पोलीस पाटील भरती आपल्यासाठी या ठिकाणी निघलेली पहा. गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे पहा. अतिशय महत्त्वाचं म्हणजे पगारसुद्धा मानधनसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारचं आहे, गावातल्या गावात असणार आहे. त्यामुळे आपल्या जर जागा सुटली असेल तर जागा सोडू नका, चांगला अभ्यास करा, कारण की या ठिकाणी जो अभ्यास करेल तोच टिकेल पहा. तो पण योग्य डायरेक्शनने अभ्यास केला तर तोच आपल्याला या ठिकाणी शेवटच्या फायनल लिस्टमध्ये आपलं नाव येऊ शकतं पहा. योग्य विषयाचा आणि योग्य डायरेक्शन म्हणजे योग्य दिशेने अभ्यास केला. समजा आपल्याला पुण्याला जायचं, आपण मुंबईच्या गाडीमध्ये बसलो तर बघा मुंबईची गाडीमध्ये जर बसलो, जेवढी गाडी फास्ट जाणार तेवढं आपण या ठिकाणी आपल्या टार्गेटपासून लांब जाणार. त्यामुळे योग्य डायरेक्शन म्हणजे योग्य दिशेने अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. ती योग्य दिशाच मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये जर पाहिलं तर वेळ फार कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या ठिकाणी 10,000 प्रश्नांच्या PDF बनवले आहेत पहा. रोज बघा 1000 जरी प्रश्न वाचले आणि रोज बघा 1000 प्रश्न झाले तर 10,000 प्रश्न 10 दिवसात होते. टार्गेट ठेवून काम केलं तर 100% आपल्याला रिझल्ट भेटतो. त्यामुळे पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण 10,000 प्रश्न या ठिकाणी बनवलेले आहेत मित्रांनो. 249 रुपयाची किंमत असणार आहे. हे प्रश्न तुम्हाला खूप महत्त्वाचे असणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, 9325230840 या नंबरला 249 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा हा जो काही QR आहे हा स्कॅन करून याच व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे पहा. त्याचा स्क्रीनशॉट पेमेंट झाल्याचा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सर्व प्रश्न हे पाठवून देईल. खूप महत्त्वाची PDF असणार आहे. आणि मित्रांनो गाफील राहू नका, लगेच अभ्यासाला लागा, कारण की जेवढं लेट होतो तेवढं आपलं नुकसान आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी प्रश्न घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे. गावातल्या गावामध्ये जॉब आहे पहा, गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगला संधी आलेली पहा. लवकरात लवकर घेऊन टाका, वेळेचा सदुपयोग करा आणि लगेच फॉर्म भरा व्यवस्थेमध्ये. आणि मित्रांनो लवकरात लवकर घ्या, कारण की बघा गावातल्या गावामध्ये जॉब आहे, संधी सोडू नका. जास्त काही सांगत नाही, चला पुढचा आपण या ठिकाणी प्रश्न पाहूयात. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 26 जून 1999, कधी 26 जून 1999 मध्ये हे अस्तित्वात आले. प्रश्न क्रमांक 6 आहे बघा, बीड जिल्ह्याच्या सीमेस एकूण किती जिल्ह्याच्या सीमा एकवटलेल्या आहेत किंवा टच होत आहेत? सांगा पटकन. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, 6. लक्षात ठेवा, बीड जिल्ह्याच्या सीमेस एकूण किती 6 जिल्ह्याच्या सीमा एकवटलेल्या आहेत, किती 6. चला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, मांजर सुभ्याहून टिंबटिंबकडे जाताना पाली घाट लागतो. चला सांगा उत्तर. तर मित्रांनो मांजर सुभ्याहून बीडकडे जाताना मित्रांनो काय लागतो, पाली घाट लागतो. लक्षात ठेवायचं आपल्याला पाली घाट. प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, टिंबटिंब ही नदी बीड जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. चला कोणती नदी ही बीड जिल्ह्यामधली प्रमुख नदी आहे, द्या उत्तर. तर मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी आपल्या या ठिकाणी बरोबर आहे पहा. प्रश्न क्रमांक 9 आहे, टिंबटिंब ही नदी नेकनूर जवळ उगम पावते. कोणती नदी आहे?
तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक 3 बघा कुंडलिका याचं योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवा कुंडलिका. चला पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील गोदावरी कोणकोणत्या तालुक्यातून वाहते? बीड जिल्ह्यातील गोदावरी नदी कोणकोणत्या तालुक्यातून वाहते? तर सांगा पटकन. तर बघा गेवराईमधून सुद्धा जाते, माजलगाव आणि परळी, म्हणजे यापैकी सर्व मित्रांनो या ठिकाणी योग्य उत्तर होईल आपलं यापैकी सर्व. कोणती नदी जिल्ह्याच्या मध्यभागातील डोंगराळ भागामध्ये वाघेराजवळ उगम पावते? कोणती नदी पाहती? सांगा उत्तर. तर बिंदुसरा मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बिंदुसरा. मित्रांनो पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या टिंबटिंब खेळाडूंनी 2 पदकं प्राप्त केली. तर कोणी केली बघा ऑप्शन क्रमांक 3 मनु भाकर. लक्षात ठेवा मित्रांनो मनु भाकर. भारतामध्ये हा दिवस लोकपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारतामध्ये कोणता दिवस हा लोकपाल दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर बघा मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2 16 जानेवारी. किती? 16 जानेवारी हा जो काही दिवस आहे हा लोकपाल दिवस म्हणून साजरा केला जातो. धावत्या ट्रेनमध्ये ATM असलेला भारतातील पहिल्या ट्रेनचं नाव आपल्याला विचारलेलं आहे. तर मित्रांनो काय नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पंचवटी एक्सप्रेस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा काय Panchavati express. Unique identification of India म्हणजे UIDAI ने सुरू केलेल्या शुभंकराचं नाव काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 मित्रांनो उदय हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. काय? उदय. पुढचा प्रश्न मित्रांनो, International Union for the Conservation of Nature टिंबटिंबद्वारे कीटकाला कायदेशीर अधिकार मिळालेला आहे. मित्रांनो कशाद्वारे मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 मुंगी. लक्षात ठेवायचं आहे मुंगी या कीटकाला, लक्षात ठेवायचं आहे मुंगी या कीटकाला कायदेशीर अधिकार मिळालेला आहे. पहा जागतिक बौद्धिक संपदा संघटनेच्या WIP न्यायाधीश सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? तर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? तर प्रतिभा एम सिंह. लक्षात ठेवा मित्रांनो प्रतिभा एम सिंह. नेक्स्ट मित्रांनो 2026 हे वर्ष संयुक्त राष्ट्राद्वारे खालीलपैकी कोणतं वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे? तर बघा शाश्वत विकासासाठी स्वयंसेवक वर्ष, महिला शेतकरी वर्ष, त्याच्यानंतर चरागाह आणि पशुपालक वर्ष, म्हणजे वरीलपैकी सर्व. बघा हे सर्व या ठिकाणी 2026 हे वर्ष बघा संयुक्त राष्ट्राद्वारे साजरं करण्यात येत आहे. सुप्रसिद्ध BMW ही कंपनी कोणत्या देशाची आहे? तर मित्रांनो जर्मनीची BMW ही कंपनी पहा, लक्षात ठेवायचं आहे BMW जर्मनीची पहा.
When it all began हे जे काही पुस्तक आहे कोणी लिहिलं आहे? तर ऑप्शन क्रमांक मित्रांनो 4 राकेश मारिया यांनी हे पुस्तक लिहिलेले पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपल्या भारतामधील सर्वात तरुण आमदार कोण आहे? तर भारतामधील सर्वात तरुण आमदार कोण बनलेला आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन्स क्रमांक 4 मैथिली ठाकूर ही याचं योग्य उत्तर होईल पहा. 2026ची COP31 कोणत्या देशात होणार आहे? तर मित्रांनो ही तुर्की या देशामध्ये होणार आहे पहा. ऑप्शन क्रमांक 3 तुर्की. पहिली अंध महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धा 2025 भारतीय संघाने जिंकली. तर भारतीय महिला संघाची कर्णधार कोण होती? तर मित्रांनो भारतीय महिला संघाची कर्णधार कोण होती? तर दीपिका TC हे याचं योग्य उत्तर आहे पहा. अभिनेते धर्मेंद्र यांचं नोव्हेंबर 2025 मध्ये निधन झालं, तर त्यांचा शेवटचा चित्रपट कोणता? तर कोणता मित्रांनो? 21 हे याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक 3 21. रजत क्रांती कशाशी संबंधित आहे? रजत क्रांती कशाशी संबंधित आहे सांगा पटकन. तर मित्रांनो रजत क्रांती कशाशी संबंधित आहे? तर अंडी उत्पादनाशी संबंधित आहे पहा. देशातील पहिला सहकारी बायोगॅस प्रकल्प टिंबटिंब या जिल्ह्यात आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कुठं? अहिल्यानगर. गोवा राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेल्या तिसऱ्या जिल्ह्याचं नाव काय आहे सांगा पटकन. तर कुशावती मित्रांनो आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे कुशावती. नेक्स्ट आहे पहा, भारताची पहिली पूर्णपणे कागदविरहित जिल्हा न्यायव्यवस्था कोणत्या राज्यात सुरू झाली? तर केरळ राज्यामध्ये मित्रांनो ही चालू झाली पहा. कुठे? केरळ. केंद्र सरकारने नाशिक ते सोलापूर दरम्यान 374 किलोमीटर विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो नाशिक ते सोलापूर दरम्यान 374 किलोमीटर निर्णय घेतलेला आहे. तर त्यासाठी जर पाहिलं तर एकूण पैशाचा खर्च बघितला तर 19,142 कोटी रुपये. नेक्स्ट पहा, टिंबटिंब राज्य हे विशेष कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारं पहिलं राज्य ठरलं आहे. तर कोणतं आहे मित्रांनो? गुजरात हे राज्य आहे. ऑप्शन क्रमांक 1 गुजरात.
तर व्हिडिओ पाहिला असेल तर आता बघा लगेच फोनपेमध्ये जा आणि 249 रुपये या नंबरला तुम्ही पेमेंट करा. लगेच त्याचा स्क्रीनशॉट या नंबरला पाठवून द्या, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पाठवून देईल, कारण की वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी PDF खूप महत्त्वाचे आहेत पहा. आत्ता झालेले जे काही पोलीस पाटलाचे पेपर आहेत बघा, आता जिल्ह्यामध्ये झालेले, त्यामध्ये बरेच प्रश्न आपल्या PDFमधून आले होते. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो तुम्हाला काय करायचे आहे, PDF घ्यायचे आहेत. वेळ वाया घालू नका मित्रांनो, कारण की एकदा वेळ निघून गेली की आपल्या हातामध्ये पस्तावा राहील. जास्त काही सांगत नाही, फोनपेमध्ये लवकर जा, लवकरात लवकर का तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी त्यासोबत बघा जे काही महत्त्वाचे विषय आहेत पहा, आपलं विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, डिटेल बघा या ठिकाणी PDF मिळणार आहेत पहा. रोज 1000 जर टार्गेट ठेवलं तर 10 दिवसामध्ये बघा या ठिकाणी आपले सगळं वाचून होतील. तुम्ही जास्तच वाचणार पहा आणि 10 दिवसामध्ये आपल्याकडे कमी वेळ आहे पहा, कमी वेळेमध्ये कमीत कमी बघा 2-3 वेळ जरी रिव्हिजन झाली तर चांगला स्कोर आपला येऊ शकतो आणि फायनल लिस्टला आपलं तुमचं ड्रीम कंप्लीट होऊ शकतं पहा. आपल्या गावातल्या गावामध्ये जॉब आहे बघा, ही संधी सोडू नका, कारण की वारंवार अशी संधी येत नसते पहा, बरोबर आहे की नाही? त्यामुळे या संधीचं सोनं करा. गावातल्या गावामध्ये आपल्याला चांगलं मानधन सुद्धा मिळणार आहे पहा. त्यामुळे जास्त काही सांगत नाही, लवकरात लवकर पेमेंट करा. 249 रुपये आपले कुठेही खर्च होतात. 9325230840 हा नंबर आहे, यावर तुम्ही नक्की या ठिकाणी पेमेंट करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा आणि लगेच सगळ्या PDF पाठवून देईल. त्यासोबत जो काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप टाकलेला आहे पहा लिंक, तो सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या.